माझ्या कवितेचे शीर्षक आहे साहेब. आई म्हणते लेकाला की बापाला काम होईना. आई म्हणते लेकाला की बापाला काम होईना, लवकर शिकून साहेब हो, आता काही सोसेना. 50चं वय झालं तरी तुमच्यासाठी धरलंय बळ. 50चं वय झालं तरी तुमच्यासाठी धरलंय बळ. पोरं शिकत्यात म्हणून किती होते र पळापळ. परिस्थिती गरीब आपली, पाठ काही सोडेना. लवकर शिकून साहेब हो, आता काही सोसेना. लक्ष नको देऊ कुणाच्या बी बोलण्यावर. लक्ष नको देऊ कुणाच्या बी बोलण्यावर. नको वाईट वाटून घेऊ जरी कुणी हिनवल्यावर. वाईट चिटणारी माणसं कमी काही होईना. लवकर शिकून साहेब हो, आता काही सोसेना. असल्या उन्हात सुद्धा बाप काम करतोय. असल्या उन्हात सुद्धा बाप काम करतोय. फक्त तुमच्यासाठीच तो मर मर मरतोय. कितीही कष्ट लागले तरी तुम्हाला कमी पडून देईना. लवकर शिकून साहेब हो, आता काही सोसेना. संकट आली तरी कायम उभा राहिला की र. संकट आली तरी कायम उभा राहिला की र. तुम्हाला पैसे देऊन कसं तरी भागवतो की र. एवढं काम करून पण कधी बोलून दावना. लवकर शिकून साहेब हो, आता काही सोसेना. लेक माझा सुखी राहावा एवढंच त्याला वाटतं. लेक माझा सुखी राहावा एवढंच त्याला वाटतं. लवकरात लवकर साहेब व्हावा मनात स्वप्न दाटतं. लेक अधिकारी होऊन येईल ही आस काही सोडना. लवकर शिकून साहेब हो, आता काही सोसना. लवकर शिकून साहेब हो, आता काही सोसना. Thank you.